कंत्राटी नर्सेस संघटनेचा, कंत्राटी नर्सेस संघटनेचा, एकीकरण समितीचा, एकीकरण समितीचा. समायोजन, समायोजन, समान काम, समान काम, समान काम. अरे कोण म्हणतं देत नाही?
कर्मचाऱ्यांना प्रोत्साहित करत होते की आपल्याला हे आंदोलन यशस्वी करायचंय म्हणून. आज सुद्धा आपलं आंदोलन चार दिवस झालेच आपलं आंदोलन सुरू होऊन देसले साहेब या ठिकाणी आले, त्यांनी आपल्याला उत्साह वाढवण्यासाठी यासाठी त्या ठिकाणी ते स्वतः उपस्थित आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचं आपण या ठिकाणी बोलवणार नाही, परंतु त्यांचं कर्तव्य समजून त्यांनी आपल्या सगळ्या भगिनींना आणि आपल्या सगळ्यांना साथ देण्यासाठी या ठिकाणी ते उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. त्यांच्या या ठिकाणी आगमनाने आम्हा आमच्या सगळ्यांचा उत्साह आणि आमचा जो दृढ निश्चय आहे तो निश्चित पक्का होईल. साहेबांना आंदोलनाचा खूप मोठा अनुभव आहे, खूप मोठा, म्हणजे maharashtra मध्ये त्यांनी अगदी लाखोंचे आंदोलन उभे केलेले आहेत आणि अशा व्यक्तीने आपल्यासारख्या सामान्य या सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी या ठिकाणी येणं हे आपल्यासाठी निश्चितच अभिमानाची बाब आहे. साहेबांनी आम्हाला यासाठी या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्या. मी या साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की साहेबांनी आमच्या सगळ्या जणांना मार्गदर्शन करून आमचा उत्साह या ठिकाणी वाढवावा.
सर्व आरोग्य अभियानातील सर्व भगिनी, सर्व बंधू, आपण गेले अनेक दिवस संघर्ष करतायत आणि maharashtra मध्ये समायोजनाचा निर्णय हा तुम्ही स्वतः रस्त्यावर उतरून सरकारला करायला भाग पाडलेला आहे आणि तो एक मोठा विजय तुम्ही अगोदर मिळवलेला आहे, याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना आहे की समायोजनाची प्रक्रिया, त्याच्यामध्ये असलेले तीन चार विभाग, मंत्रिमंडळामध्ये होणारे बदल, मागचे आरोग्यमंत्री आणि आताचे आरोग्यमंत्री त्यांची कामकाजाची पद्धत आणि आता लाडल्या बहिणीमुळे झालेलं सरकारचं सर्व आर्थिक वाटोळ असं म्हणतात, ते म्हणतात, मी म्हणत नाही, परंतु आज या सगळ्या गोष्टीचा परिणाम आपल्यावरती होतो. आता अगोदरचे जे आपले निर्णय झाले समायोजनाच्या बाबतीत, त्यानंतर जर पुन्हा तानाजी सावंत मंत्री झाले असते तर मला वाटते की इथं आपल्याला बसायची वेळ पडली नसती, परंतु त्यांना मंत्री सुद्धा होऊ दिलं नाही, कारण त्यांनी बऱ्याच लोकांचं कल्याण केलं. जसं तुमचा निर्णय घेतला तसं आशांना या देशामध्ये कंत्राटी मानधनावरच्या लोकांना एका वेळेस पाच हजार रुपयाची वाढ या देशात पंच्याहत्तर वर्षे एकाही मंत्र्याने केली नव्हती, ती तानाजी सावंतांनी केली होती. आणि म्हणून चांगलं काम करणाऱ्याला प्रॉब्लेम असतात, तसं आपलंही चांगलं होत असताना आपल्या समोर समस्या आहे. आत्ताच्या मिनिटाला ज्या पद्धतीने आपण कागदावरती जी आर रूपाने आपल्या समोर सर्व आहे, फक्त आता अंमलबजावणीचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न सुद्धा मला असा विश्वास आहे की हे जे आताचं आंदोलन आहे हे अतिशय निर्णायक आहे. बोलता बोलता नवीन सरकारला आता वर्ष होतील आणि या सर्व त्यांना अभ्यास करायला, समजून सांगायला आपण पुरेसा वेळ पण दिलेला आहे. आणि म्हणून आजही मिटिंग चालू आहे, दोन दिवसापूर्वी मिटिंग झाली, जी मुंबईवरून जी माहिती येते आहे, तर आपली एकजूट काय जर काय अशीच राहिली तर लवकरात लवकर निर्णय आपल्या बाजूने होईल, हा माझा विश्वास आहे. आणि म्हणून सगळ्यांना एकच सांगेल, निराश होऊ नका. निराश होऊन काही होत नाही. आपण लढलो तर समायोजनाचा जी आर निघाला, आता आपण संघर्ष करू तर शंभर टक्के अंमलबजावणी होणार आहे याच्यावर विश्वास ठेवा. हे कामावर आले नाही, हे मोर्चात येत नाही, काही लोक घरी बसून राहतात, हे सर्व चालणार आहे. या देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळायला पाहिजे होतं त्यावेळेस सुद्धा दोन टक्के लोक रस्त्यावर आले. लढणारे लोक नेहमी कमी असतात, म्हणून स्वतः निराश होऊ नका. जे संघर्ष करतात त्यांना तुम्ही साथ द्यावी असे एक आवाहन करतो. आणि आपला निर्णय हा maharashtra ला नव्हे तर भारतातल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने खूप महत्वाचा निर्णायक असणार आहे. म्हणून याच्याकडे संपूर्ण देशाचा निर्णय, सगळ्यांची वाटचाल आणि सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मला एक ठिकाणी सांगायचंय, AITUCच्या वतीने मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका येथे काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या बाबत आपण संघर्ष केला आणि पंधरा वर्षानंतर आपल्या ह्या maharashtraमध्ये पहिल्यांदा असं घडलं की AITUCच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सफाई कामगारांना जवळपास दहा हजार आणि सात हजार असे सतरा हजार सफाई कर्मचारी महानगरपालिकेला कायम करावे लागले. हा सुद्धा एक मोठा विजय आपल्या दृष्टीने झालेला आहे. त्या निर्णयाचा सुद्धा फायदा हा आपल्या चर्चा करताना सरकारच्या समोर दबावासाठी आपल्याला वापरता येतो. आणि म्हणून कामगारांचं संदर्भातल्या भूमिका सरकारच्या या समजून घेतल्या पाहिजेत. कामगारांच्या बाबतीत सरकारला कधीच आनंद वाटत नाही. आताचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे तुम्हाला मला सांगायला दुःखाने सांगावं असं वाटतं, या दोन लोकांना आपला काय विरोध असतो. ते म्हणतात विकासाला पैसे पाहिजे, कामगारांच्या विषयावर बोलू नका. आणि म्हणून या सुद्धा दिरंगाई व्हायला ते सुद्धा एक कारण आहे. परंतु तुमची एकजूट आणि सध्या असलेली आरोग्य विभागातली सर्व कामगारांची परिस्थिती, त्यामुळे सर्वांना समायोजन शंभर टक्के झालं पाहिजे या मुद्द्यावरती आपण कायम आहोत आणि तो मुद्दा निकाली निघेल अशा प्रकारचे मी आपल्याला शुभेच्छा देतो. आपण घरी न बसता मी सगळ्यांना विनंती करेन, आपल्या सहकाऱ्यांनी सांगा की जिथं आंदोलन आहे तिथं आपण बसलं पाहिजे. आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण बसून राहिलो तरी सुद्धा तो मेसेज सरकारपर्यंत जातो. परंतु आंदोलनामध्ये सोळाशे लोक आहेत आणि शंभर लोक दोनशे लोकच फक्त इथे येतात, तर हे सुद्धा चुकीचा मेसेज जातो. सरकारला वाटतं काही करू शकत नाही. आणि म्हणून आपल्या सहकाऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करा आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी आपली एकता कायम दाखवावी. आपला विजय शंभर टक्के असणार आहे याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. तुम्ही संघर्ष केला आहे, तुम्ही शंभर टक्के विजय होणार आहे.
आणि म्हणून आपली एकता कायम ठेवा. मी एक वाक्य उद्धवरावांना कायम सांगतो की आपला जन्म चुकीच्या काळात झालेला आहे. म्हणजे जेव्हा सरकार नावाचं एकोणीसशे एक्क्याण्णव ला या देशामध्ये कंत्राटीकरणाचं धोरण स्वीकारलं तेव्हापासून आपल्या संपूर्ण पिढीचं आयुष्य बर्बाद या सरकारच्या धोरणामुळे झालेलं आहे. म्हणून कंत्राटीकरण हा एक शाप आहे आणि तो दुरुस्त करायचा असेल, दूर करायचा असेल तर त्याविरुद्ध संघर्ष करूनच तो बाहेर निघू शकतो आणि तो संघर्ष तुम्ही करतायत, maharashtra ला दिशा तुम्ही देतायत, देशाला तुम्ही दिशा देतायत. म्हणून सर्व तुम्ही कोरोना योद्धे जसे होते तसे आता तुम्ही या देशातल्या कंत्राटीकरणाच्या विरोधातल्या संघर्षाचे सुद्धा योद्धे म्हणून तुमची ओळख कायम राहणार आहे, कारण तुम्ही ते संघर्ष करून या maharashtra मध्ये करून दाखवलेले. पुन्हा एकदा मी सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तुमची एकजूट कायम ठेवा, शंभर टक्के आपला निकाल लवकरात लवकर लागेल या विश्वासाने मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या सगळ्या जणांना एक आव्हान आहे की हे जे आंदोलन सुरू